उजवा हात डाव्या हातावरती मारायचा, त्याला म्हणतात टाळी. टाळी वाजवल्यानंतर हे उड्या मारणार, नीट गाणार सुद्धा. तुम्ही म्हणणार मग आमचा काय फायदा आहे? तुमचा सुद्धा फायदा आहे. आपल्या शरीरातील 72 लाख नाड्या शुद्ध होतात आणि आपण वाजवली टाळी तर माणसाच्या जीवनातली चेहऱ्यावरची खुलते कळी. आणि तुम्हाला ह्यांना लय काळजी आहे तुमची. हे वाजवतात टाळ म्हणून तर या धर्म परिवर्तन मंडपात येत नाही काळ. विठ्ठल. जन्म घालवू नये वाया, मानवाची उत्तम काया. आणि मग नामदेव महाराज अभंगाच्या शेवटच्या चरणात काय सांगतात? नामा म्हणे मनुष्य जन्म सर्व जन्माहुनी उत्तम. माणसाचा नरदेह आपल्याला मिळालेला आहे. नरदेह मिळाला पण आपल्याला कळाला नाही. कुणाला कळाला नाही? ज्यांना माहित आहे ना आज कीर्तन आहे, आपण मंडपामध्ये येऊन बसावं, त्यांची बुद्धी झाली नाही, त्यांना कळाला नाही. आपल्याला कळाला, मिळाला पण आणि कळाला पण, म्हणून तर आपण या मंडपामध्ये आहे. म्हणजे आपलं भाग्य खरंच मोठं आहे. विठ्ठल विठ्ठल. आणि मग या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असणारे आमचे परममित्र, उत्कृष्ट असे कीर्तनकार हरिभक्तीपरायण शिवाजी महाराज कीर्तक आपल्याही चरणावरती नतमस्तक होतो. आणि दुसरे गायक आहेत ना, आपल्याला असं वाटतंय काय शिक्षण झालं असेल माणसाचं, अक्षर ओळख सुद्धा नाही, पण आवाजात एवढा गोडवा, एवढा गोडवा, जी कुठं कोण ऐकत असते कोकिळेला सुद्धा वाटावं आपला कंठ बंद करावा आणि आप्पा महाराजांचंच गाणं ऐकावं. असे आप्पा महाराज. आता आडनाव मी त्यांचं सांगणार नाही. हा आडनाव जर सांगितलं तर तुम्ही मंडपात बसणार नाही. त्यांचं आडनाव आहे वाघ मारे. वाटतंय का तसं? काय होतं आडनावावर काय अवलंबून आहे शिवाजी महाराज. एका मुलीचं आडनाव होतं बघा उदास. काय होतं आडनाव? उदास होतं. पुरीला सारखी वर्गातल्या मैत्रिणी म्हणे, ए उदास इकडे ये. ती तर प्रसन्न असायची. तिला काय म्हणायची? ए उदास इकडे ये. ती वैतागली. आईनं सांगितलं उगं टेन्शन घेऊ नको, आपलं आडनाव काय पण असू दे, लग्नानंतर तुझं आडनाव बदलतं, तू टेन्शन घेऊ नको. मग त्या आनंदामध्ये ती राहिली. लग्न जमलं आणि लग्न जमल्यावर सुद्धा आडनाव असं मिळालं. म्हणतो आपण म्हणतो ना, भीत्या पोटी ब्रह्मराक्षस. ह्या आडनावाला कंटाळली आणि लग्न ज्या नवरदेवाबरोबर झालं त्याचं आडनाव होतं घायाळ. विठ्ठल विठ्ठल.
तसं आप्पासाहेब, तुमचं वाघ मारे जरी असलं तरी ही लेकरं तुमच्या कुशीमध्ये सारखी असतात. ज्ञान मंदिर वारकरी शिक्षण संस्था दहेगाव यांचे सर्व हे विद्यार्थी, बाल कलाकार या ठिकाणी आपल्या समोर आहेत. त्याचप्रमाणे विनेकरी नारदासारखे तुम्ही शोभताय आज. विनेकरी बाबा, तुम्हालाही धन्यवाद. आणि सगळ्यात महत्वाचं, जे चित्रीकरण करतायत ना, आणि आपण यांचं कीर्तन, आपल्या काकांचं कीर्तन कायमस्वरूपी आपल्या जीवात जीवमान असेपर्यंत आपल्या पिढ्यान पिढ्या आपल्याला बघता येईल असे निखिल महाराज, आपल्याही चरणावरती नतमस्तक होतो. आणि सगळ्यात महत्वाचं, तुम्ही म्हणाल तुम्हाला साथ करणारी आहेत, त्यांना तुम्ही धन्यवाद दिले, पण माझा प्राण, गायकांचा प्राण जे आहेत ना, ते तिकडे बसलेत बघा कोपऱ्यात, दहेगावचे गुळीक साऊंड सिस्टीम वाले, तुमच्याही चरणावरती नतमस्तक होतो, नाहीतर पुन्हा खुरूर खुट काहीतरी व्हायचं. आता हे सगळे माझ्यासाठी देव आहेत. सगळ्यांचे चेहरे माझ्याकडे रागानं बघायला लागलेत. हे म्हणते तुम्ही हे तुमच्यासाठी देव आहे, आम्ही तुम्हाला बाबा काय दगड दिसतोय का? अहो, हे माझ्यासाठी देव आहेत, पण तुम्ही माझ्यासाठी महादेव आहात. तुमच्याही चरणावरती नतमस्तक होतो. विठ्ठल. काकांना जाऊन एक वर्ष झालं. हा मृत्यूलोक सोडून काकांना एक वर्ष पूर्ण झालं. ज्या ठिकाणी काका गेले त्या ठिकाणी तुम्हाला जायचंय, मलाही जायचंय. एक ना एक दिवस प्रत्येक व्यक्तीला त्या ठिकाणी जायचंय. मग जायचंय तर मग काय? तुम्ही म्हणाल मग एवढा अट्टाहास कशासाठी करायचा? उगं टाळ वाजव, भजन कर, एवढी माणसं बोलवा, जीव घाला, प्रसाद द्या, एवढा अट्टाहास कशासाठी करायचा? तर यामध्ये सुद्धा प्रकार असा आहे, पुण्य करणाऱ्याला त्याला पण आपलं कर्म चुकत नाही आणि पाप करणाऱ्याला सुद्धा आपलं कर्म चुकत नाही. फक्त आपलं कर्म चांगल्या मार्गाने जावं, आपल्या हातून काहीतरी दान व्हावं, या निमित्ताने या सेवेचं आयोजन केलेलं आहे. मग काका गेले तिथं तुम्हाला जायचंय, मला जायचंय. मग असं गेले कोण कोण? अहो भरपूर गेलेत, संत गेले, भगवंत सुद्धा गेलेत. गेले बहुत बळाचे, गेले बहुत काळाचे, गेले बळवंत गुणवंत, आणि मी हनुमंत, तुम्ही सगळे ज्ञानवंत, सगळे जाणार आहे भगवंताकडे. म्हणजे प्रत्येकाला जावं लागणार आहे.
येत नाही मोर.
नाही गुण आले अवतार. जीव किती, हेरते पामर जीव किती. रामकृष्ण ही आले गेले, त्याविन जका ओचच पडले, मग काय अटकले मज शिवाय. आपल्याला वाटतं मी आहे म्हणून माझं घर चाललंय. सोडून दे, सोडून दे. का अहो, जोपर्यंत आपण गर्व करायचं कमी करत नाही तोपर्यंत उपयोग होत नाही. सहज म्हणतो आपण, मी आहे म्हणून चाललंय. पंतप्रधानाला वाटतं मी आहे म्हणून देश चाललाय, मुख्यमंत्र्यांना वाटतं मी आहे म्हणून देश, तसं घरातल्या कर्त्या माणसाला सुद्धा वाटतं मी आहे म्हणून माझं घर चाललंय. पण आपल्याशिवाय घरदार चालू शकतं का? आपल्यापेक्षा भारी चालवणारी माणसं पण आहेत. त्यामुळे आपण देह देऊन या धनीपणा दिला, देह देऊन या बुद्धिपणा गेला, धनीपणा दिला सर्वांमध्ये. म्हणजे आपल्याला बुद्धी दिली पण गर्व करण्यासाठी नाही. म्हणून माणसानं गर्व कधी करायचा? ईशे केले नाही तुझ्यासाठी सर्व, करू नको गर्व प्राण्यामध्ये. आपण गर्व कधी करायचा नाही, कारण गर्वाचं घर खाली का वर? अगोदर खाली होतं, आता वर जायला लागले. गर्व केला की आता गर्व खाली नाही, आता डायरेक्ट वर. म्हणून आपण गर्व कधी करायचा नाही. मग सगळे आलेत गेलेत. मग अशी तुम्ही म्हणाल तुमच्याकडे काही यादी आहे काय? संत सुद्धा गेलेत आणि संत कबीरांनी छान यादी सांगितली, नीट ऐका. नौ भी मर गए, 10 भी मर गए, मर गए सहस्र 88. नौ भी मर गए, 10 भी मर गए, मर गए नौ भी मर गए, 10 भी मर गए, मर गए सहस्र 88. नौ भी मर गए, 10 भी मर गए, 33 कोटी देवता मर गए, पड़े काल के फांसी. 33 कोटी देवता मर गए, पड़े काल के फांसी. अजब तमाशा देख तू क्या जाने सब काले, तू क्या जाने सब काले.
988, 9 गेले. कोण हो? 9 ग्रह गेले. 10 भी गए, म्हणजे 10 भगवान परमात्म्याचे अवतार सुद्धा गेले. मर गए सहस्र 88, 88,000 ऋषी पण गेले. मग अजून कोण? 33 कोटी देवता मर गए, चढे काल के फाशी, म्हणजे प्रत्येकाला जावं लागले. आणि मग एवढं असताना सुद्धा पुन्हा कबीर महाराजांना वाटायला लागलं ही यादी जरा कमी वाटते. मग कबीर महाराजांनी दुसरी यादी सांगितली. पीर मरे पैगंबर मरे, मर गए जिंदा जोगी, जपी तपी संन्यासी मर गए, मर गए हकीम रोगी. म्हणजे रोगी पण मरणार आहे आणि रोग्याला नीट करणारा डॉक्टर सुद्धा जाणार आहे. म्हणजे हे सगळे गेले, मग तुमचं आमचं काय घेऊन बसलाय? आपल्याला सगळ्यांना जावं लागणार आहे. आणि जर आपल्याला कळलं आपल्याला एक ना एक दिवस जावं लागणार आहे. कोरोनाच्या काळात कुणाला माहित होतं का हो? एखादी चांगली व्यक्ती, बोलणारी व्यक्ती जाईल. आणि आता सुद्धा ते संकट यायला लागले बघा. हा, कुठला नवीन व्हेरियंट येतो काय माहित. म्हणजे माणसं मारायचं आहे का तारायचं आहे काय माहित. कोरोनाचा विषाणू जर आपल्याला मारू शकतो, न दिसणारा विषाणू जर आपल्याला मारू शकतो, तर न दिसणारा भगवान परमात्माच आपल्याला तारू शकतो. विठ्ठल. त्यावेळेस कोरोना म्हटलं की लगेच काय एक औषध मारायची बघा, काय त्याचं नाव होतं, सॅनिटायझर. माळकऱ्याच्या अंगावरती मारलं तरी सुद्धा वाटायचं महाराज पिऊन पिऊन आलाय कोणास ठाऊक. आलं की असं मारायचे औषध आणि मगच घरात. तोपर्यंत घरात सुद्धा अहो बायको नवऱ्याला घरात घेत नव्हती. हा, म्हणजे कोरोनानं शिकवलं माणसानं जगायचं कसं. आणि एकदा काय झालं, शिवाजी महाराज लॉकडाऊन लागायचा दिवस आणि त्या दिवशी नेमकं कीर्तन होतं भिगवणला. आणि सहज रामकृष्ण हरी म्हणताना मला थोडी खोकल्याची उबळ आली. अहो त्या पारायणवाल्यांनी डायरेक्ट जय विठ्ठलच केलं. म्हणजे माणूस मरणाला किती घाबरतो. प्रत्येकाला वाटतं आपण जीवन जगलं पाहिजे, चांगलं जगलं पाहिजे. आणि मग कबीरांनी काय सांगितलं, पीर मरे पैगंबर मरे, मर गए जिंदा जोगी, सगळे गेलेत. आता तुम्ही म्हणाल ते गेलेत पण आपलं काय? अहो आपले सुद्धा तसंच झाले. आपलं कोण गेलं? आजा गेला, पंजा गेला, आजा गेला, पंजा गेला, बापा कसला गेला. देखत देखत पंतू तोही तैसा झाला. उठा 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 गेला, पंजा गेला, कसला गेला. ऐका, कोण कोण गेले? आपला आजा गेला, आपला पंजा गेला. पुन्हा काय सांगितलं? अहो, तो पंजोबा भाग्यवान ज्यांनी आपल्या पंतूला बघितलं आणि तो पंतू भाग्यवान ज्यांनी आपल्या पंजोबाला बघितले. त्याच्या पुढची परंपरा सांगितली नाही का? आपलं आयुष्य संपलं ना. आणि म्हणून महाराजांना सांगितले, आजा मेला, पंजा मेला, बाप गेला, देखत देखत नातू पंतू तोही तैसा. उठा उठा. उठा उठा.